नमस्कार, आज आपण बीडसिंग, तालुका इंदापुर, जिल्हा पुणे या ठिकाणी डाळिंबाच्या प्लॉटवरती संतोष यादव साहेब यांचा डाळिंबाचा प्लॉट यांनी green planet बायोप्रोडक्टचा ह्या प्रोडक्ट ह्या डाळिंब प्लॉटसाठी लागवडीपासून वापरलेत. तर आता त्याच्यावरती पहिला भार पकडलाय. झाडाचं कधी काय कधीचं पाणी?
20 मार्च अपेक्षित पेक्षाही 2 रुपये ज्यादा मिळाले.
20 मार्चचं पाणी. आज तारीख आहे 10 ऑक्टोबर 2025. तर 6-6.25 महिन्यात ही प्लॉट गेला, म्हणजे 6.5 महिन्यात हा प्लॉट हार्वेस्टिंग होते. तर ह्या वर्षीचं वातावरण एकदम खराब असं वातावरण होतं. तर आता फळावरती असं तेलकटचा प्रॉब्लेम ह्या वर्षी जास्त होता, डांबऱ्याचा प्रॉब्लेम ह्या वर्षी जास्त होता. तरी असा माल आपल्या प्लॉटमध्ये तेलकट आलं होतं, पण एका टक्क्याच्या आतच कव्हर झाले.
कव्हर झालं. फुंगाई
फंगोईटचा वापर झाला आहे. आता माल आपला माल आज हार्वेस्टिंग चालू आहे.
चालू आहे.
माल हे आपण माल खरेदी केला आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला?
हा माल खरेदी केला.
म्हणजे आता
माल एकदम टॉप क्वालिटी आहे आणि चांगल्या क्वालिटीचा माल आहे. याच्यावरती डाग वगैरे काही नाही.
बरं. आता माल तुम्ही आज कटिंग चालू केलं, आता कसं कटिंग करताय? म्हणजे झाडावर किती फळ ठेवताय आणि किती तोडताय?
झाड पूर्ण खाली होते, सरलॉट माल आहे, फक्त फुट पंक्चर बाजूला निघते.
नाही तर एक बारकं
एकही फळ खराब नाही, ठेवतच नाही, झाड खाली आहे पूर्ण.
ठेवतच नाही झाडाला.
झाडाचं घेतलं शूटिंग चालू मध्ये.
हां, इकडंच हरवे
हां, राईट. कॅरेट भरलेली.
असं पूर्णपणे झाडच मोकळं केलं. यादव साहेब, लोक बघा ब्लूमचा वापर करतात कळी निघण्यासाठी आणि सेटिंगसाठी. सेटिंग झाले की परत प्रोडक्ट वापरत नाहीत. सेटिंग झाले की म्हणजे बंद करतात वाटतं आणि परत वापरत.
काम झालं असं शेतकऱ्याला वाटतं, पण शेवट हार्वेस्टिंग करताना कळतं की आपला माल किती टक्के जातोय आणि किती टक्के बाहेर निघतो या, ह्याचा अनुभव आज आला मला.
हां, आता आपण साईजसाठी प्रत्येक गोष्टीसाठी आता झाडाला ताकद वाढवण्यासाठी वेगळं असं काय केलं नाही. म्हणजे आपण त्या शेड्यूलमध्ये सगळ्या गोष्टी करत करत आलोय. तर म्हणजे फक्त साईजला, सेटिंगला, सगळ्याच गोष्टीला डाळिंब लागवडीपासून आता आपण हे वापरतोय. वेगळं असं तुम्हाला काय करायची गरज पडली नाही.
नाही, ऑटोमॅटिक सिस्टीम बदल झाली.
8 मिनिट ठीक. आता तुमचा पूर्णपणे विश्वास बसलाय?
100%.
100% बसला. ठीक आहे, धन्यवाद.